जय शिवराय मित्रांनो, काही म्हणा, पण आता या आरक्षणामुळं आपल्याला पंजोबा, खापर पंजोबा ह्याचे नाव माहीत नव्हते. मात्र आता खासरा पाणी काढणं, महसुली पुरावे काढणं, वंशावळी तयार करणं, यामुळे या सर्वांची नावं बघावं लागायली. आता यामध्ये बऱ्याच जणाला माहीतच नसते. खरंच सांगा, तुम्हाला माहीत होते का आपल्या खापर पंजोबाचं नाव? मात्र आता या मराठा आरक्षणाच्या कुणबी नोंदीच्या माध्यमातून ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे. त्यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागेल आणि हे फक्त मनोज जरांगे पाटील यांनीच घडवून आणलेले आहे आणि त्यामुळं मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षण मिळालेलं आहे. आता यामध्ये जो काही 2 सप्टेंबरचा शासन निर्णय निघालेला आहे, या शासन निर्णयामध्ये गावातील किंवा कुळातील असा शब्द वापरलेला आहे. आता कुळातील म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की आपल्या आडनावाचे लोक, मात्र त्यामध्ये इतरही आडनावाचे असतात. कारण जे मराठा समाजाची मूळ 96 कुळं आहेत त्यामध्ये काही उपकुळं आहेत. मग जे उपकुळामध्ये वेगवेगळ्या आडनावाचे लोक येतात ते सर्व भावकी असतात, कारण यांच्यामध्ये बेटी व्यवहार होत नाही. रोटी व्यवहार होतो मात्र बेटी व्यवहार होत नाही, म्हणजे थोडक्यात सोयरीक होत नाही, देणं घेणं होत नाही. त्यामुळे ही एक प्रकारची एका कुळातली लोक असतात. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कोकाटे या कुळामध्ये कोणकोणत्या आडनावं येतात याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येकापर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, कोकाटे कुळामध्ये आंबटे, आंबोने, आंबटकर, करकाटे, कडसकर, कर्नाटके, कानफाडे, केढे, कैकाडी, कोकाटे, कोट्याधीश, कोळसे, कोरात्रे, कोळणे, जाममुक्त्यार, जात्यंध, जाभाडे, जारटे, जेठेराव, ढोले, ढगे, बाछल, बोडे, मानतकर, मेघे, वरणे अशा प्रकारची आडनावं ही कोकाटे कुळामध्ये येतात. आणि ही सर्व माहिती मी माध्यमातून गोळा केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.